सगळ्यांना मुलांचं निवेदन हे तीस बारा दोन चोवीसला आलं होतं त्या अगोदर एक निवेदन आलं बारा बारा जो चोवीसला बारा बारा जो तुम्ही निवेदनाच्या अनुषंगाने आणि ही जी मागणी आहे यांच्या चार मागण्या त्याच्या मागणी आहे शासकीय हा शासकीय आदिवासी मुला मुलींच्या वस्तुंबाची रक्कम वाढ झाली तेव्हा भोजन चालू करतो तुमची मागणी आहे पंडित वाढ करण्यात यावी ऐकळचं ना नाही आहे आता याचं राउंड नाही आहे बोलतो मी तुमची पहिली मागणी आहे शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहातील डी पी रक्कम वाढ करणे किंवा पूर्वीप्रमाणे वसतिगृहात भोजन व्यवस्था चालू करणे दुसरी मागणी तुमची प्रमुख पंडित दिनदयाल योजनेच्या डी रक्कम मध्ये रक्कममध्ये वाढ करण्यात यावी तिसरी मागणी आहे शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहात प्रवेश क्षमता वाढ करणे चौथी मागणी आहे पोस्ट मेट्रिक शिष्य डिव्हिटी रक्कम गेल्या दोन तीन वर्षापासून करावीच आहे ती लवकरात लवकर वितरित करण्यात यावी यापुढे विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती डिव्हिटी रक्कम ही शैक्षणिक वर्षाच्या आतमध्ये करण्यात आवी या प्रमुख चार मागण्यांसाठी तुम्ही आम्हाला निवेदन दिलेलं होतं त्या अनुषंगाने तुम्ही तीस बारा दोन हजार चोवीसला ला निवेदन आम्हाला दिलं यातल्या चारही मागण्या ज्या आहेत ह्या प्रकल्प स्तरावर नाहीये त्या शासन स्तरावर आहेत आणि आमचं कर्तव्य आहे की आपलं जे काही म्हणणं आहे ते शासन दरम्यान मानणं त्या अनुषंगाने आम्ही दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस त्याच दिवशी तुम्ही जे निवेदन दिलं त्याच दिवशी आम्ही माननीय अपर आयुक्त महोदयाने या चार मागण्यासंदर्भात आपलं म्हणणं सादर केलं त्यांनी सुद्धा त्यांच्या स्तरावर सुद्धा या मागण्या नाही आहेत त्यांनी सुद्धा ह्या मागण्या आयुक्त स्तरावर सादर केल्या ते पत्र त्यांनी दिलंय एक एक दोन हजार पंचवीसला म्हणजे दुसऱ्या दिवशी सॉरी म्हणजे तिसऱ्या दिवशी त्यांनी ते आयुक्तांना दिले की या संदर्भामध्ये शासन स्तरावर उचित कारवाई व्हावी ह्या जे काही मागण्या आहेत ह्या मागण्या शासन स्तरावरच्या आहेत आणि आम्ही शासन म्हणून तुमच्या मागण्या शासन दरबारी सादर केलेल्या आहेत कारण की ह्या मागण्या प्रकल्प साधण्याअंतर्गत नाही आहेत तुम्ही जे म्हणलेत ना तुम्ही निवडणुकीला दोन हजार एकवीस पासून आम्ही जेवढे निवडणूक आहे का त्यामध्ये तुम्हाला सांगतो का आमचं बसणं ऐकून घ्या त्याच्यानंतर तुम्हाला फास्ट प्रोसिजर करायची हो पुढे बरोबर आहे तोपर्यंत जोपर्यंत येते तोपर्यंत विद्यार्थी त्यांच्यामुळे आम्हाला आणि घ्यायची म्हणून तुमच्या स्तरावरच्या मागणी नाही आहे तर मग ऐकाय तक्रारी ऐकून घ्या येईल प्लीज तरी आमचं कर्तव्य म्हणतो आम्ही की आमचं कर्तव्य आहे की आपल्या मागण्या या शासन दरबारी पोहोचवण्याचं काम आमचं आहे ते आमचं बी कर्तव्य आहे त्या अनुषंगाने आपल्या डीबीटी रकमेमध्ये वीस टक्के वाढ करण्यात यावी अशी शिफारस प्रकल्प कार्यालयाने केलेली आहे स्वयं मध्ये सुद्धा वीस टक्के रक्कम वाढावी वाढावी अशी शिफारस प्रकल्प कार्यालय शासनाला केलेली आहे कधीपर्यंत आता ते शासन स्तरावर आहे आम्ही त्याचा पुन्हा पाठवा करू आज तुमच्या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही सुद्धा आजच आजच तुम्हाला सगळं एकदा शासन स्तरावर मांडतो त्यानंतर ऐका त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक माननीय मंत्री महोदयासोबत आहे आणि ह्या प्रकर्षाने मागण्या आमचा पीओ आपल्या पीओ अंतर्गत ह्या मागण्या ज्या आहेत त्या मंत्री महोदयासमोर आम्ही ठेवू पुढच्या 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 आठवड्यामध्ये बैठक आहे पुढच्या आठवड्यामध्ये बैठक आहे मंत्री महोदयासमोर आता आपण बोलू दोन मिनिट दोन मिनिटं सरांनी त्यांच्याप्रमाणे त्यांचं काम केलेलं आहे माझा सरांनी सांगितलं आपण मागील तीन ते चार वर्षापासून तीच प्रोसिजर सर कंटिन्यू करताय आपली डिमांड काय आहे त्या जे आर मध्ये चेंज झाला पाहिजे म्हणजे जे आर चेंज झाला तर डीबीटी वाढेल जे आर चेंज झाला तर सहलीचे वगैरे सगळ्या सगळ्या फॅसिलिटी चेंज होतील सरांचा विषय तो नाही त्यांचं म्हणणं आहे पण त्यांचं सबॉर्डिनेट कार्यालय आहे प्रकल्प कार्यालय मंत्र्याचा विषय आहे म्हणून आपण मंत्रालयात जाऊ शकत नाही हे सरांना माहिती आहे सगळ्या प्रशासनाला माहिती आहे आपल्याला पण माहिती आहे आपलं आंदोलन इथंच राहील आपली डिमांड काय असणार आहे मंत्री महोदय हे इथं आले पाहिजे त्यांनी तात्काळ मिटिंग लावली पाहिजे आणि जे आर अमेंडमेंट केला पाहिजे हा फक्त छत्रपती संभाजीनगरचा ना नाहीये तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे आणि आम्ही जर इथं एक शब्द बोललो तर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी इथून निघतील हे बघा यावर यावर एक उत्तर आहे माझं शास्त्रीय वतीनं की पुढच्या आठवड्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय सर्व पीओंची महाराष्ट्रातल्या सर्व पिओंची बैठक घेणार आहे अशा विषयीमध्ये काय काय जास्त ज्यामध्ये मी सांगतो तुम्हाला आम्ही तसं होत नाही हा जो विषय आहे तर आम्ही दोन दिवसात चार दिवसात आम्ही जाऊ असं आम्हाला किती पाहिजे कोणत्या घेतला पाहिजे आम्ही ही पुस्तकात स्टॉप केली त्यापेक्षा काम करत तीनस मुंकर पं साल मिली पास सां साल आयुसि जे मुल्क माना शिष्टम्ड में